जगद्गुरु तुकोबारायांनी त्यांचा परमार्थ भक्ती मार्गाने केला. जगद्गुरु तुकोबारायांच्या मुखात सतत नाम होतं, सदा नाम घोष करू हरिकथा तेने सदा चित्ता समाधान. ते आलेच याच्यासाठी होते, ते येतच नव्हते पहिले तर. तुकोबाराय येत नव्हते इकडं. ते विठो हे चार शब्द लय भारी दादा. एक आहे विठोबा, एक आहे तुकोबा, एक आहे ज्ञानोबा आणि एक आहे शिवबा. हे चार शब्द लय मॅजिकल आहेत, जादू आहे या शब्दात. विठोबा या शब्दात जादू आहे, तुकोबा या शब्दात जादू आहे, ज्ञानोबा या शब्दात जादू आहे आणि शिवबा या शब्दात पण निराळी जादू आहे. ए महाराष्ट्राची ताकद एकवटली या नावात. लक्ष देऊन ऐका ना सज्जन आहो. ए विठोबानं काय दिलं तर विठोबानं आम्हाला प्रेम दिलं. तुकोबानी आम्हाला काय दिलं तर हा माथा सुधरवण्यासाठी गाथा दिला. ज्ञानोबांनी आम्हाला काय दिलं? ज्ञानोबांनी आम्हाला अमृत अनुभव दिला. ज्ञानोबारायांनी आम्हाला ज्ञानेश्वरी दिली आणि ज्ञानोबारायांनी आमच्या सर्वसामान्यांसाठी खाऊ दिला, तो म्हणजे हरिपाठ दिला.